Walmik Karad काय आता सुटत नसतोय, कारण वाल्मिक कराडचा एक कॉल रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती लागलेला आहे. त्यामुळे वाल्मिक कराड आता पुरता अडकल्याचं बोललं जात आहे. ही कॉल रेकॉर्डिंग नेमकी कोणती होती, या कॉल रेकॉर्डिंगने वाल्मिकवर काय परिणाम होणार आहे, याबाबत या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी मल्हार आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या बावीस दिवसांनंतर वाल्मिक कराडनं फिल्मी स्टाईल पोलिसांना सरेंडर केलं. पहिल्याच दिवशी आपल्याला जामीन मिळेल अशी वाल्मिकला अपेक्षा होती. वाल्मिकला कोर्टात हजर करण्यात आलं. वाल्मिकच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला, मात्र कोर्टानं सीआयडीचं म्हणणं ऐकलं आणि वाल्मिकला पंधरा दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आणि तिथेच वाल्मिकच्या पायाखालची खरी वाळू सरकली आणि वाल्मिकची रवानगी थेट जेलात झाली. आता जेलात गेल्यानंतर वाल्मिकला प्रचंड चिडचिड होत होती. वाल्मिकनी जेवण सोडलं, कारण जेल बाहेर राहून जे वाल्मिक करू शकत होता ते जेलमधून राहून हे वाल्मिकला करणं शक्य नाहीये. त्यामुळे वाल्मिकचं मानसिक संतुलन हे बिघडलंय. खरं तर बाहेर अंजली दमानिया असतील, सुरेश धस असतील, यांनी या प्रकरणाबाबत आवाज उठवलाय, रान पेटवलंय. त्यातच हा तपास सीआयडी कडे असल्यामुळे रोज नवनवीन खुलासे होत आहेत. सीआयडी मार्फत अनेकांची चौकशी केली जाते आणि त्यामधील अनेक बाबी देखील समोर येत आहेत. आणि अशातच आता एक कॉल रेकॉर्डिंग जी आहे जी सीआयडीच्या हाती लागली आहे. मागे विष्णू चाटे जो या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे त्यांनी कबुली दिली होती की वाल्मिक कराडनं एका पवनचक्की कंपनीला खंडणी प्रकरणी धमकी दिली होती, अशी त्यांनी कबुली दिली होती. मात्र ही जी कॉल रेकॉर्डिंग होती ही काही पोलिसांना त्यावेळी सापडली नव्हती आणि तीच कॉल रेकॉर्डिंग आता सीआयडीच्या हाती लागलेली आहे, ज्यामध्ये अवदा एनर्जी लिमिटेड ही जी पवनचक्की कंपनी आहे या याच्या प्रोजेक्ट मॅनेजरला वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या फोनवरून कॉल केला आणि त्यावर माझं काम कर नाहीतर तुझे हातपाय तोडेन अशी धमकी दिल्याचं बोललं जात आहे. ही कॉल रेकॉर्डिंग आहे ही आता सीआयडीच्या हाती लागली आहे. ही कॉल रेकॉर्डिंग आता तपासण्यासाठी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आली आहे. खरं तर खंडणी प्रकरणाचा गुन्हा हा वाल्मिक कराडवर दाखल झालाय. वाल्मिक कराडनं दोन कोटीची या कंपनीकडे खंडणी मागितल्याचा आरोप आहे. आता जर काही कॉल रेकॉर्डिंग व्हेरीफाय झाली आणि तो आवाज वाल्मिक कराडचाच आहे असं सिद्ध झालं तर वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ होऊ शकते, कारण ज्या फोनवरून वाल्मिक कराडनं कॉल केला होता तो विष्णू चाटेचा कॉल आहे आणि विष्णू चाटे हा संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहे. जे मुख्य आरोपी आहेत त्यामधलाच विष्णू चाटे देखील एक आरोपी आहे. त्यामुळे वाल्मिक कराड आता पुरता अडचणीत.